छत्रपती संभाजीनगरमधून एक अजब गजब घटना समोर आली आहे. 3 मजली इमारतीत भीषण आग लागली. संपूर्ण इमारत सर्व बाजूंनी जळून खाक झाली, परंतु या इमारतीच्या मध्यभागी असलेले 150 वर्ष जुने गणेशजींचे प्राचीन मंदिर पूर्णपणे सुरक्षित आहे. हे संपूर्ण प्रकरण छत्रपती संभाजीनगरच्या चेलीपुरा मुख्य बाजार संकुलातील एका 3 मजली इमारतीबद्दल आहे, ज्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून महावीर घर संसार नावाचा मॉल सुरू होता. मध्यरात्री या इमारतीत अचानक आग लागली. आग इतकी भयानक होती की संपूर्ण इमारत मजली जळून खाक झाली, परंतु या इमारतीच्या मध्यभागी असलेले 150 वर्षाहून अधिक जुने गणेश मंदिर पूर्णपणे सुरक्षित आहे आणि इतक्या मोठी प्रमाणात आग असूनही कोणतीही जीवितहानी तिथे झाली नाही. संकुलातील नागरिक याला चमत्कारापेक्षा कमी मानत नाही. संकुलातील व्यापाऱ्यांनी Sudarshan न्यूजला सांगितलं की हा देवाचा चमत्कारच आहे, त्यामुळे आम्ही सुरक्षित आहोत.
छत्रपती संभाजी नगरचे चेलीपुरा परिसरात भागात आपण या बघू शकतो की 3 मंजिला इमारत घर संसार महावीर घर संसार असा हा इमारत होते. याच्यामध्ये भयानक आग लागली. भयानक आग लागल्यामुळे पूर्ण इमारत जळून राख झालेली आहेत. परंतु आपण समोर बघू शकतो की श्री गणेशजीचं मंदिर इथे आहेत. जसं तसं गणेशजीचं मंदिर आहे, मध्ये आतापर्यंत पूजा पण चालू आहे, काही नुकसान झालेलं नाही. या परिसरांच्या नागरिकाचा असा म्हणणं आहे की या देवाच्या कृपाने इथे सगळं सुरक्षित आहे आणि गणेश भगवानची ही चमत्कार मानताय. काय सांगणार सर?
वरदहस्त गणेश मंदिर चेलीपुरा या ठिकाणी जे आज महावीर घर संसाराला जी आग लागली होती त्यामध्ये आज एवढं मोठी आग लागून सुद्धा मंदिर सेंटर भागी असताना या ठिकाणी त्या मंदिराला कसल्याही प्रकारची झळ किंवा नुकसान झालेलं नाही. तर हा एक दैवी चमत्कार असून आज त्यांच्या कृपा आशीर्वादाने या चेलीपुरातील सर्व कोणत्याही प्रकारची जीवितहानी या ठिकाणी झाली नाही. आणि आज आम्हाला या ठिकाणी भगवंताचा प्रत्यक्ष आपण म्हणतो की भगवान कुठे आहे, तर ते प्रत्यक्ष गणेशच्या रूपानं आम्हाला या ठिकाणी त्यांनी वाचवलेलं आहे आणि या ठिकाणी कोणती जीवितहानी झालेली नाही आहे. तर आम्ही भगवंताचं खूप खूप या ठिकाणी त्यांचा अजून आमचा भक्तिभाव या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
तुम्ही काय सांगणार सर?
नाही, आज आपण असं ऐकतोय का बाबा अजूनही देव आहे आणि या गणपती मंदिरामुळे बाजूबाजूला कोणाला नुकसान झालेलं नाही आहे. आणि हे जे मंदिर आहे हे जागृत गणपती मंदिर आहे. या मंदिराची म्हणजे मी दर चतुर्थीला पूजा वगैरे करतो आणि तो म्हणजे देव हा चमत्कार दाखवतोय सगळ्याला.
म्हणजे आतापर्यंत पूजा चालू जसं तसंच आहेत मंदिर.
मंदिर तसंच आहे, मंदिरामध्ये कुठेही काही नुकसान झालेलं नाही आहे, कुठेच काहीच नाही मंदिरमध्ये नुकसान.
किती मोठी आग लागली, तुम्ही काय सांगणार?
अरे एकदम मोठी आहे, 3 मंजिला इमारत पुरी एकदम ढसलली ना. इथं मोठे मोठे आगचे हे गोलेवर ते, पण ते मंदिराला एक पण धक्का नाही लागला.
हे बहुत मोठा मोठा चमत्कार आहे.
आपण बघू शकतो की सगळ्या परिसरचं असंच मानणं आहे की इतकी मोठी आग लागल्यानंतरही काहीतरी जीवितहानीचं नुकसान पण झालेलं नाही आणि मंदिरच्या पण जरा पण नुकसान नाही झाले, म्हणून हा देवाचाही चमत्कार आहे. BM Rathod, Sudarshan news, Chhatrapati Sambhajinagar.